नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सौमित्र जानकी आणि सुमित्राला म्हणत असतो, काय एवढी घाई करताय तुम्ही माझ्या लग्नाची, नंतर बघूया ना आपण लग्नाचं, सध्या मला करिअर करायचं आहे, अजून खूप पुढे जायचं आहे. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अरे आम्ही तुझ्या करिअरमध्ये येतच नाही आहोत, फक्त तुला लग्न कर आणि करिअरही कर असं म्हणतोय. आणि हो सौमित्र, आता खूप उशीर झाला बरं का हे सगळं बोलायची, आता दोन कुटुंब एकत्र येणार आहे, त्यामुळे जानकी समजावू बाई याला, असे आता सौमित्र म्हणत असते. तेव्हा आता जानकी म्हणते, हो आई मी समजावते त्यांना, तुम्ही ना टेन्शन घेऊ नका. तेव्हा आता जानकी लगेच सौमित्राला बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही कसलं टेन्शन घेताय लग्नाचं? नाही नाही टेन्शन घेऊ नका, हे बघा तुमच्या करिअरमध्ये कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हो, या लग्नामुळे दोन कुटुंब मनाने एकत्र येणार आहेत, खरंच खूप छान अशी आनंदाची बातमी मिळाली आज, त्यामुळे तुम्ही कसलाही स्ट्रेस घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, चला बरं आवरा पटपट. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो, हो हो ठीक आहे मी आवरतो. तर आता सुमित्रा आणि जानकी दोघेही खाली जातात. इथे मात्र सौमित्राला खूपच टेन्शन आलेले असते. इकडे सयाजीरावांच्या घरी सयाजीराव मस्त नानांनी दिलेला फेटा घालून तयार झालेले असतात. तेव्हा ते कावेरीबाईंना विचारत असतात, कसं काय दिसतोय फेटा मग? तेव्हा कावेरीबाई बोलतात, अहो आमचे धनी आधीपासूनच आहेत कडक रुबाबदार, आणि त्यात नानासाहेबांनी दिलेला फेटा घातल्यानंतर तर खूपच छान दिसत आहेत. तर आता सयाजीराव म्हणतो, कधी मला मंदिरात जाईन आणि नाण्याला भेटन असं झालंय. तेवढ्यात आता ऐश्वर्या ही तयार होऊन आलेली असते. आता लगेच ऐश्वर्याला बघताच कावेरी बोलते, अरे बापरे माझी छकुली किती गोड दिसते, आज सौमित्र तुझ्या प्रेमात नक्की पडणार बरं का. तेव्हा आता लगेच सयाजीराव म्हणतो, कावेरी आपल्या छकुलीची आल्यानंतर दृष्ट काढा बरं का, खूप गोड दिसते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बाबा तुम्ही पण ना. तेव्हा सयाजीराव म्हणतो, चला चला आवरा पटकन, जायचं आहे आपल्याला, उशीर झाला आहे ना. तर इकडे आता ओवी आणि ऋषिकेश दोघेही मॅचिंग मॅचिंग ड्रेस घालून खाली आलेले असतात. तेव्हा आता लगेच नाना म्हणतात, अरे झाली की नाही तयारी, चला बरं पटपट, चला पटकन सर्वजण. तर आता सर्वजण तयार होऊन आलेले असतात. मात्र शर्वरी लगेच येण्यासाठी नकार देते. तेव्हा आता लगेच सर्वजण तिला विचारू लागतात, काय यायचं नाही तुला, का रागवलीस तू? तेव्हा आता लगेच शर्वरी बोलते, तुमचा तो जावई विक्रांत, त्याला मी किती फोन करून बोलावलं पण त्याचं काम त्याला सुटतच नाही, त्यामुळे ना विक्रांत जर नसेल येणार तर मला पण नाही यायचं. तेव्हा आता नाना आणि सुमित्रा लगेच तिची समजूत काढू लागतात, अगं विक्रांतला काम असेल काहीतरी आणि ते म्हटलेत ना येईल, मग येतील ना ते, त्यांना वेळ भेटेल तेव्हा. तेव्हा शर्वरी बोलते, नाही नाही त्याला ना दरवेळेस असंच कारणं द्यायला लागतं, माझ्यासाठी वेळच नाही आहे त्याच्याकडे. तेव्हा आता जानकी लगेच म्हणते, शर्वरीताई तुम्ही विक्रांत भाऊजींना सांगितलं आहे ना फोन करून, मग नक्की वेळ काढतील ते बघा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा शर्वरी म्हणते, हो का? तर आता लगेच नाना म्हणतात, अगं शर्वरी तू चल, येतीलच जावई बाप्पू.
आता नाना आणि लगेच सुमित्रा विचारते, सौमित्र अजून कसा आला नाही, तयार झाला नाही का तो? तेवढ्यात आता सारंग लगेच सौमित्राला बोलवायला गेलेला असतो. तेव्हा सारंग म्हणतो, अहो नाना, त्याचं ना जरा अर्जंट काम आलं आहे, त्यामुळे ना त्याला थोडा वेळ लागणार आहे. तेव्हा तो मला बोलला तुम्ही पुढे जा, मी डायरेक्ट मंदिरातच येतो तुम्हाला भेटायला. आता लगेच ऋषिकेश बोलतो, काय हा पोरगा आहे, आता कुठलं एवढं अर्जंट काम आलं, आपल्याबरोबर आलं असतं तर बरं वाटलं असतं ना. तेव्हा लगेच आता नाना म्हणतात, जाऊ द्या, त्याचं काही महत्त्वाचं असेल, आपण जाऊ पुढे, तिथे सर्वजण वाट बघत असतील. मग आता इकडे सर्वजण मंदिरात आलेले असतात. तर मंदिरात खूप छान अशी सजावट केलेली असते. तर आता सर्वजण आल्यानंतर नानांचा जल्लोष मध्ये स्वागत करत असतात. आता खूप छान असं नृत्य मंदिरापुढे ठेवलेलं असतं. मुलं लेझिम खेळत असतात, मुली डान्स करत असतात. खूप छान असं बघण्यासारखं ते असतं. तर आता लगेच नानांचा जय जयकार चालू असतो. तर आता नाना व त्यांची सर्व फॅमिली इथे आता मंदिरात आलेली असते. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, नाना या या या, खरंच 15 वर्षांनी हा योग घडून आलाय. खरंच आता गावाच्या उरातील काटा निघून सगळं काही निर्माण होणार आहे आणि आता गावाचा विकास असा झपाट्याने होणार आहे बरं का नाना. तेव्हा लगेच नाना बोलतात, हे सगळं अंबाबाईच्याच मनात होतं म्हणून तर हे सगळं होतंय. चला चला आपण देवाच्या पाया पडू, असे म्हणून आता देवदर्शनासाठी नाना इथे देवीच्या मूर्तीसमोर येतात. तर आता मात्र देवीची मूर्ती ही खूप छान अशी सजवलेली असते. सर्वजण आता देवाच्या पाया पडत असतानाच तेवढ्यात आता सयाजीरावही मंदिरात हजर झालेले असतात. आता सयाजीरावांचाही जय जयकार केला जातो. आता मात्र लगेच त्यांच्याबरोबर आलेली ऐश्वर्या बघताच जानकी ऋषिकेशकडे बघू लागते आणि म्हणते, अरे वा, खरंच खूप छान आहे ना ऐश्वर्या. तर ऐश्वर्याने खूप छान असा मस्त ड्रेस घातलेला असतो. आता मात्र ऐश्वर्याला बघताच इकडे सारंगला तर धक्काच बसतो. त्याला लगेच आठवू लागतं की हीच ती मुलगी जिने आपल्या घरची रांगोळी विस्कटली होती, आपल्या घरच्या सर्व कुंड्या फोडल्या होत्या. आता मात्र सारंग आणि त्यांच्या घरचा नोकर दोघेही घाबरून जातात, कारण ही मुलगी खूप डेंजर आहे हे त्या दोघांनाही माहीत असतं. तेवढ्यात आता लगेच ओवी म्हणते, अरे काका, हीच ती मुलगी ना, हीच ती आंटी होती ना जिने आपल्या घरच्या सगळ्या कुंड्या फोडल्या होत्या, हो की नाही? तेव्हा आता सारंग म्हणतो, हे बघ छकुली, तू शांत बैस आणि इथे आपल्याला गुढी उभारायची ना, मग तू तिकडे लक्ष दे, इकडे लक्ष देऊ नको. तेव्हा आता सारंग लगेच मनाशीच म्हणतो, अरे बापरे, ही ऐश्वर्या आहे, आता तर अवघडच झालं. तर आता लगेच सयाजीराव आणि नाना एकमेकांना मिठी मारतात आणि लगेच सयाजीराव म्हणतो, अरे नाना, 15 वर्ष लागली या कडकडून मिठीला बघ, पण हे सगळं तुझ्या सुनेमुळे शक्य झालंय. तर आता लगेच नाना सुमित्राची सयाजीरावांना ओळख करून देत असतो. तेव्हा सयाजीराव म्हणतो, अरे नाना, मी वहिनींना विसरलोय असं थोडं झालंय, मी नाही विसरलो अजून. तर आता लगेच मग नानांची सासूबाई एक एक करून सगळ्यांची ओळख करत असतात. तेवढ्यात आता लगेच नाना बोलतात, आणि जानकी आणि ऋषिकेश तुमची ओळख झाली आहेच ना आधी? तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, हो हो, ऋषिकेश तर मला माहीतच होता, पण तुझी सून पण खूप हुशार आहे रे, सगळं तिच्यामुळेच झालंय आज, हो की नाही? तेव्हा आता लगेच जानकी आणि ऋषिकेश सयाजीरावांचा नमस्कार करतात. मग आता सयाजीरावही लगेच कावेरी ऐश्वर्याची ओळख करून देतात. तेव्हा लगेच आता कावेरी बोलते, ऐश्वर्या सगळ्या मोठ्यांचा नमस्कार कर बरं. मग आता ऐश्वर्या लगेच नमस्कार करते. तेव्हा मोठी आजी लगेच ऐश्वर्याला खडसावते, अगं जरा खाली वाकून पाया पडली तर काही कंबर मोडणार नाही, बरं वाटेल. तर आता ऐश्वर्या लगेच सर्वांसमोर मोठ्या आजीच्या खाली वाकून पाया पडते. आता मात्र लगेच कावेरी बोलते, अगं दादा आणि वहिनींच्या पण पड. मग आता ऐश्वर्या लगेच ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनींच्याही पाया पडायला जाते. पण तेवढ्यात आता जानकी तिला थांबवते आणि म्हणते, पाया नाही पडायचं, गळ्यात भेट घ्यायची आपल्याला, असे म्हणून आता दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तर इकडे आता लगेच शर्वरीचीही नाना ओळख करून देतात, ही बघा ही आमची लाडकी लेक आहे बरं का, आणि तिला सारखं सारखं रुसवा येत असतो. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, अरे नाना लेकी असतातच रुसव्या फुगव्यासाठी, आणि हो त्यांचा रुसवा घालवण्यातच खूप मोठी जबाबदारी असते बरं का, खूप भारी वाटतं. तेव्हा आता लगेच शर्वरी म्हणते, बघा नाना काय बोलतायत ते. मग आता सारंगची ओळख करून दिली जाते. आता मात्र सारंगला बघताच ऐश्वर्यालाही ते कुंड्या फोडलेले, रांगोळी पुसलेले सर्व क्षण आठवू लागतात. आता मात्र ऐश्वर्या ही घाबरून जाते. तेवढ्यात आता छोट्या खारुताईची म्हणजे ओवीची ओळख झालेली असते. तेव्हा आता ओवी लगेच म्हणते, पण सारंग काका तर या आंटीला ओळखतात. तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते, सारंग तू कधी ओळखतो ऐश्वर्याला, कधी भेट झाली तुमची? आता मात्र सयाजीरावही ऐश्वर्याकडे बघू लागतो. तेव्हा ओवी सांगू लागते, हीच ती आंटी आहे जिने आपल्या घरच्या सगळ्या कुंड्या आणि रांगोळी विस्कटली होती, हो की नाही? तर आता लगेच सारंग काही न बोलता सगळ्यांकडे बघू लागतो. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, बरोबर बोलते ती, मीच त्या दिवशी खूप मोठी चूक केली, खरंच मला माफ करा, पण काय करणार, मी त्या दिवशी खूप रागात होते, यांनी पण माझ्या गाडीवरती सडका आंबा फेकला होता ना. तेव्हा सारंग बोलतो, मी नाही, मी नाही, मोठ्या आजीने. मग आता मोठी आजी बोलते, ए बाई मी आंबे खातच नाही हा, मला ना शुगर आहे, त्यामुळे मी आंबे वगैरे असं गोड काही खातच नाही, गोड याला मी हात पण लावत नाही. आता मात्र मोठ्या आजीच्या हातात मिठाई असते. तेव्हा ओवी बोलते, मोठी आजी ते बघ हातात काय आहे. तर आता मोठी आजी लगेच म्हणते, अगं बाई तुझ्यासाठी घेतली होती ती मिठाई. तर आता लगेच सयाजीराव बोलतात, जाऊ द्या, त्यांनी सडका आंबा फेकला, हिने रांगोळी विस्कटली, कुंड्या फोडल्या, फिटमफाट झाली, आता नव्याने सुरुवात करूया. नाना चल आता गुढी उभारूया असे म्हणून आता दोघेही गुढी उभारायला जात असतात. तर इकडे आता सौमित्र अवंतिकाकडे ऑफिसमध्ये तिला भेटण्यासाठी गेलेला असतो. आता मात्र सौमित्राला ऑफिसमध्ये जाताच वॉचमॅनकडून कळतं की अवंतिका आणि तिचे वडील मुंबईला निघालेत. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, पण कुठलीही काही केस नसताना मला सर काही बोलले नाही, कुठे चाललेत? तेव्हा आता लगेच वॉचमॅन सांगतो, अहो साहेब तुम्हाला कळलं नाही का, अवंतिका मॅडम कायमच्या आता अमेरिकेला चालल्या. आता मात्र सौमित्राला हे ऐकून धक्काच बसतो. त्याच्या पूर्ण अंगातून घाम घाम निघायला लागलेला असतो. आता तो तसाच धावत इकडे मंदिराकडे निघतो. आता इकडे लगेच ऐश्वर्या तिच्या डॅडला म्हणते, डॅड थांबा, गुढी उभारण्याआधी तो कुठे? तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतात, अगं तो कोण, कोण हवंय तुला? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, असं काय करताय डॅड, सौमित्र. तेव्हा आता सर्वजणांना धक्काच बसतो, कारण अजून सौमित्र आलेलाच नसतो, कुठे राहिला असेल? इथे मात्र जानकीला खूपच टेन्शन आलेले असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सौमित्र खूपच चिखलाने भरलेल्या अवस्थेत मंदिरात आलेला असतो. आता मात्र सौमित्राची अवस्था बघताच सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा सयाजीराव बोलतात, चला चला जाऊ द्या, आता ना आपण आहे ना बोलणी करून घेऊया, चल बरं ऐश्वर्या. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, थांबा, आज बोलणी होऊ शकत नाही. मी ज्यावेळेस सौमित्राशी बोलेल, आमच्या दोघांचे विचार जर पटले तरच हे लग्न होऊ शकतं, नाहीतर हे लग्न होणार नाही. आता मात्र सर्वजण ऐश्वर्याकडे बघूच लागतात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.